हे जे गेम आहे याच्यामध्ये तुला कोणते पण तीन पेन कुठे पण ठेवायचे आणि चार मला स्क्वेअर बनवून दाखवायचे.
हम्म. हम्म. हम्म.
तू जर चार स्क्वेअर बनवून दाखवले तर मग मी तुझं एक काम, कोणतं पण एक काम ऐकेल.
हम्म. हम्म.
कर. चार स्क्वेअर बनवून दाखवायचे. किती येतात हा? एक बंद दिसतं. एक, दोन, तीन.
हम्म.
ते चार बनवून दाखव.
बघते चार स्क्वेअर. तुला येते का पण चार बनवता?
हो, एक. हा,
हम्म.
एक बनलं. दुसरं, दोन, दोन, दोन झाले, दोन झाले आणि हे तीन. तीनदा चान्स तुझे संपले. एक, दोन, तीन.
हम्म.
चौथ्याला दंडी नाही आहे. एक अजून पेन इथं पाहिजे होता. आहे का नाही? हारली,
हम्म. काय हे असं?
हारली, हारली तू.
हम्म.
संपला विषय. याच्यामध्ये चार स्क्वेअर बनवून दाखवायचं तुला.
हम्म. नाही येत मला चार स्क्वेअर बनवता.
बनव अजून,
हम्म.
अजून एक चान्स तुझ्यासाठी.
हम्म.
ठीक आहे, हे इकडे ठेवलं, हे इथं इथं ठेवलं आणि इथं हा, तरी काहीच नाही. ए, फक्त तीनच चान्स आहेत. तीन, तीन चान्स, तीन चान्स मध्ये करून दाखव. एक, दोन, तीन. कॉंग्रॅच्युलेशन्स.
<laughs>
अरे बहिणीला बहिणीली कसं काय केलं तू?
एवढं पण मला.
एक एक कोणतं पण काम मी करेल.
हम्म हम्म.
झाली, जिंकली ना तू आता. सांग मला कोणतं पण काम मी करतो. तू कोणतं पण सांगू शकतेस.
सांगेल सांगेल थोड्या वेळाने. सध्या
नाही, आता सांगायचं. रूल असा आहे, उगं खोट नाही बुवा, आत्ताच्या आत्ता. ती नाटकं नाही, आत्ताच्या आत्ता सांग. मी करतो आत्ता, नंतर नाही.
करू सांगते थोड्या वेळाने.
नाही, सांग आत्ताच्या आत्ता.
आता सध्या काहीच काम नाही ना.
नाही म्हणजे काय, आत्ताच्या आत्ता तुला जे सांगायचं ते सांग, नंतर नाही करणार.
ते बाथरूम मधले सगळे कपडे धुवून इकडे बाहेर टाक.
ए जी मंगल भवन मंगल।
<laughs> जा. जा.